मी इथं बसलेलो केव्हापासून आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होतो. हिचं चालू आहे इकडं ते काय लोणचं वगैरे हे करायचं. अगं बस, मीठ लई जास्त पण टाकू नको. नुसता तो त्यांनी दिलेला तर लईच ह्यो लागला. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा असा आहे, हिला पण माहीत नाही अजून की मी काय बनवतोय ते. हिला वाटतंय की हिनं जे काही लोणचं बनवते ते दाखवतोय, पण हे नाही. हिला काही प्रश्न विचारायचे आहेत आणि काही आहेत, काही गोष्टी आहेत त्या मला जरा सकाळपासनं आतल्या आत कुठंतरी मला खूप वाईट वाटायला, त्या गोष्टीसाठी मी व्हिडिओ करतोय.
पाणी किती घालच काही. पाणी किती घालच खाली.
तर व्हिडिओचा खरा मुद्दा असा आहे, थोडं कालवा करू नको, सिरियस होऊन. तुला माहीतच नाही हा विषय, त्यामुळं हसत बसले. तुला साक्षी आणि परमवीर माहिती आहे का? साक्षी ती आहे बघ, इंस्टाग्रामवरती वगैरे आपण व्हिडिओ बघतो बघ. त्यांचं ते बाळ गेलं, आता मी नाही का तुला आल्यानंतर तो व्हिडिओ दाखवला, त्यांचं बाळ गेलं म्हणून. साक्षी परमवीर माहीत नाही तुला? माहिती आहे ना? सारखं ती अशी लाडात बोलते बघ, हसत करत, मग तो गॅरगॅरसाठी ह्यासाठी हे करते बघ, ती साक्षी. मध्ये मध्ये जरा का नाही कालवा होतोय आमचं, लेकरं आहेत बारकी बारकी, तर त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका तुमच्या व्हिडिओत, हे वाजू नको थांब, तुमच्या व्हिडिओत आम्हाला चांगला असा शांतता भेटलीच नाही असं काही म्हणू नका. तर तो मला कुठं तर खटकतोय. लोक जर सरळ सरळ जर आई बापाला ब्लेम करत असतील त्या लेकराला, तुमच्यामुळंच तुम्ही ते लेकरू गमावलं असं तसं, सरळ म्हणतात तुम्ही व्हिडिओज काढत बसले, त्या लेकराकडं ध्यान दिलं नाही, लक्ष दिलं नाही, त्यामुळं ते लेकरू आज तुमच्याजवळ राहिलं नाही, असं कोण म्हणतंय? पब्लिक, सगळे पब्लिक कोणाला म्हणती? साक्षीला आणि परमवीरला. लक्ष आहे तुझं पूजा, तुला पण बोलतोय मी. तर कोणते आई वडील त्यांच्या मुलाला बाबा असं घरात ठेवून ते आतमध्ये रड नका पण बाहेर व्हिडिओ काढत बसतील का?
नाही.
आता आपलाच इथं एवढा गोंधळ आहे तरी पण लेकरं इथंच असून आपण व्हिडिओ बनवतोय. मग त्यांचं ते लहान जन्मत बाळ आहे, ते जेव्हा झोपला असेल घरात त्याला झोपी घालूनच मग नंतर व्हिडिओ काढला असेल ना, एक वेळ काढून थोडासा, बरोबर की नाही? पण लोक त्यांना नावं ठेवायलेत की तुमच्या चुकीमुळं तुम्ही तो बाळ गमावला म्हणून, त्यांची परी गमावली असं लोक म्हणतात. आपल्याला बघूनच एवढं वाईट वाटतं. पोरगी जरा कालवा करती मध्ये मध्ये. आता आपल्याला नुसतं तो व्हिडिओ बघून ज्या वेळेस परमवीरनं पहिला रील टाकली पहिले, परी सोडून गेले आम्हाला म्हणून त्यांनी ते रडत वगैरे ते काही टाकलं ना, ते बघूनच एवढं वाईट वाटत होतं की बास. आणि काही जण म्हणतात तुम्हाला डॉक्टर पहिलेच बोलले होते की बाळाला प्रॉब्लेम आहे, तुम्ही अबॉर्शन करून टाका. कसं अबॉर्ट करणार? 6-7 महिने झालेले होते तेव्हा ते अबॉर्ट करून त्या काही साक्षीला पण मारून टाकायचा होता काय?
हा, तुम्ही सांगा सगळ्यांनी. आज आईवडिलांना पहिलं बाळ जो असतोय ना, जो पहिला बाळ असतोय, आता हे त्यांचं पहिलंच बाळ होतं. ज्या वेळेस प्रेग्नन्सी समजते बाबा घरात की प्रेग्नेंट आहे, त्यावेळेसपासून घरात आनंद निर्माण होतो. तो पहिल्या महिन्यापासून तो बाळ जोपर्यंत आपल्या हातात येत नाही ना, तोपर्यंत आईवडिलांच्या एवढं काही त्यांच्यावरती प्रेम जुडलेलं असतं, एवढं काही मन लागलेलं असतं, खूप जीव लागलेला असतोय. आणि तसं जीव लावून पुन्हा ते बाळ जन्माला येणार, त्याला तेवढं प्रेम करणार. आणि कोणत्या आईबापाला वाटतं आपलं बाळ तिकडं काय का होईना आपण बाहेर व्हिडिओ काढत बसावा, घरात त्याला झोपी घालून, असं कोणालाच वाटत नाही. त्यांनी कसं करत असतील, बाळ झोपला किंवा त्यांची आई असते, परमवीरची आई पण असते ना, मग त्यांच्याजवळ देत असतील, खेळायला लागला की व्हिडिओ काढत असतील. आणि काढायचेच किती हो, इंस्टाग्रामला रीलच लॉंग व्हिडिओ काढायचा म्हटला तरी म्हणजे आपला यूट्यूबला लॉंग व्हिडिओ काढायचा म्हटला तरी परमवीर बाळाला पण कधी कधी मध्ये घेत होता, साक्षीला थोडाफार तो बाहेरून फिरत फिरत यायचा. आता गरमीचे दिवस असले आहेत, घरात किती गरम होतं, ती साक्षी 24 तास घरातच बसून राहू शकते का? ती थोडंसं बाहेर आली लगेच म्हणतात ही बाहेर बोंबलत फिरती, ही न काय डिलिव्हरी झालेली बाय आहे आणि लगेच बाहेरच फिरती, घरात किती कोंडून बसणार आहे ती, पत्र्याचं घर आहे, किती गरम होतोय. लय वाईट वाटायला लागलं या कमेंटा बघू बघून. लोक किती प्रेम दिलं त्यांना, आज तुम्ही सर्वांनीच त्यांना वरती आणले, आज तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळेच त्यांनी एवढ्या वरती आल्यात आणि तुम्हीच आता त्यांना नावं ठेवत्यात. हां, असं तुला काय वाटतं यावरती? आई बापांना असं वाटेल की आपल्या लेकराला काही का होईना म्हणून वाटेल?
नाही.
कोणत्याच आईला आणि बापाला वाटणार नाही की आपल्या लेकराला काही तसं व्हावं. वाईट वाटायले खरं. काय बोलायचंय तुला या विषयावर? बोल की. अगं थांब ना त्रिशा, बोल की. म्हणजे लोकांना काय म्हणायचंय जे त्यांना नाव ठेवतात त्यांना?
काय
लोक असं म्हणतात की तुम्ही दोघांनी तिला मारून टाकले असं.
आई बाप मारून टाकतात का?
मग तेच सांग सगळ्यांना.
काय तरी आजार असेल त्याला बाळ.
आजार होतं बाळाला, ते डॉक्टरांनी पहिलंच बोललेलं, पण त्यावेळेस ना 7 महिने काही झाले होते साक्षीला, त्यावेळेस ते समजलेलं की बाळाला काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग त्यावेळेस अबॉर्शन करणं बरोबर होतं का?
नाही.
तिला पण धोका झाला असता ना साक्षीला.
7 महिन्याचं बाळ आभूषण होतंय का ते 7 महिन्याचं?
मग तसं म्हणतात. आणि काय वाटत असेल त्याला, ते साक्षीचं काय हाल होत असेल, त्या परमवीरचं आपल्याला एवढं वाईट वाटतोय. आज सकाळपासून खरं तर हा व्हिडिओ मला पहिलंच बनवून टाकायचा होता, पण मी तेव्हा बाहेरच होतो ना, मग त्यामुळं मला काही शक्य झालं नाही. आणि एवढं म्हटलं आता ते पण दुःखात आहेत, कशाला उगाच आपण काहीतरी मध्येच डवचायचं, म्हणून मी शांतच होतो. पण ते त्याचे व्हिडिओ मी आत्ता बघितले की त्याला लोक नावं ठेवायले आहेत, त्याच्यावरच्या कमेंट पण बघितल्या. इंस्टाग्रामवरती अशा काही भरपूर कमेंट होत्या की तुमच्या चुकीमुळं झालं, ती साक्षी तिच्या बाळाची काळजीच घेत नव्हती. अरे काय बोलताय बाबांनो, आई आहे शेवटी. ते प्राणी पक्षी मांजर हे त्यांच्या पिल्ल्यांची एवढी काळजी घेतात, मग आपण तर मानव आहेत राव, आणि आपल्या बाळाची काळजी घेणार नाहीत होय? त्यांचं ते पहिलं बाळ होतं, त्याच्यावरती किती जीव असेल त्यांचं. काहीतरी कमेंट करू नका, त्यांना अजून त्रास होईल असं काही बोलू नका. आणि उलट त्यांना तुम्ही आधार द्या, धीर द्या, की बाबा जाऊ दे, जे झालंय ते झालंय. हां, असं म्हणायचं उलट की मी सांगतो, मी तरी सांगतो, परमवीर आणि साक्षी काय मला माहीत नाही तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ जाईल नाही जाईल, पण मी असं सांगतोय, झाडांना फुलं फळं लागत्यात किती, पडत्यात किती, त्याच्यावरती टिकून राहत्यात किती. अजून तर तुमच्या आयुष्याची आताशी तुमच्या वयाची एक सुरुवात झालेली आहे, अजून तरी तुमचं कितीतरी वय बाकी आहे, अजून तुमचं खूप खूप काय खूप काय. जरा इथं आमच्या इथं कसं की वातावरण जरा माणसं असतात, गोंधळ होतच असतोय, त्यामुळं काय नाही जरासं व्हिडिओत कालवा वगैरे येत असेल, त्याला मारा इग्नोर. मला एवढंच म्हणायचं आहे की तुमचं अजून वय आत्ताशी सुरुवात झालेली आहे तुमच्या वयाला, अजून किती तर काय काय खूप काही बघायचं आहे तुम्हाला, होईल बाळ. आणि काय नाही, जे देवानं केलंय आता तेच फक्त त्याच गोष्टीचा विचार करून दुखी राहण्यापेक्षा त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. खूप वाईट वाटतंय आम्हाला, वाईट वाटतंय म्हटल्यानंतर तुम्ही तर आईबाप आहेत, तुम्हाला तर खूपच वाईट वाटत असेल. आणि मी माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की लोकांनी त्यांना चांगला बोलता येत नाही आहे ना, वाईटही बोलू नका. आज ते एवढ्या दुःखात असून तुम्ही अजून वरून त्यांनाच वाईट बोलताय, असं करू नका. हा, काय बोलायचं आहे का तुला? व्हिडिओ संपवणार आहे मी. असं म्हण, लोणचं खायला ये म्हणला माय. कर कर. हिला का घेतला व्हिडिओमध्ये, हिला पण विचारायचं होतं मला. आता बघ, आपण ज्या वेळेस म्हणजे आमचं तर वय खूप कमी होतं, आता ते जाऊ द्या, मी सेपरेटच व्हिडिओ बनवेल त्या विषयावरती. आमच्या रोहनचाही काय नेमकं पहिल्या आमचं वय किती कमी होतं त्यावेळेस, मी रोहन जन्माला तेव्हा 11वीला होतो आणि ही 7वीला. ते काय खरं तुम्हाला सांगेल नंतर, एक नवीनच व्हिडिओ बनवू, कारण आता हा खूप मोठा आहे व्हिडिओ, खूप लांबला आहे. या व्हिडिओला इथंच शेवट. फक्त बिचाऱ्याला वाईट कमेंट करू नका, एवढंच म्हणायचं आहे मला. आपल्याला एवढं वाईट वाटायला राव, त्यांना किती वाईट वाटत असेल. बस.